हॅलो, नमस्ते फ्रेंड्स. आज वर्षाचा पहिला दिवस 2025. तर माझ्या संपूर्ण फेसबुक फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला आणि सोशल मीडियाद्वारे जे सगळे मला बघतायत, माझे व्हिडिओज, डेली ब्लॉग बघताय, त्या सर्व फॅमिलीला मनापासून माझ्या फॅमिलीकडून नवीन वर्षाच्या, नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर करो तुमची सगळी स्वप्न, सगळ्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होऊ देत आणि 2025मध्ये जे तुम्ही जे काही संकल्प केला आहे, ज्या काही नवीन योजना आखल्या आहेत किंवा जे काही तुमची पुढील भावी आयुष्यासाठी जी स्वप्न आहेत ती सगळी पांडुरंग कृपेने पूर्ण होऊ देत, अशी सगळी माझ्या ऑल सोशल मीडिया फॅमिली, जे माझे फ्रेंड्स असतील, माझे हितचिंतक, माझे नातेवाईक आणि जाणते अजाणते अनोळखी जे कोणी माझे मित्रपरिवार बघत असेल व्हिडिओ, त्यांना सगळ्यांना माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा. ॲक्च्युली नवीन वर्ष हे काय नवीन नाही आहे, म्हणजे हे निसर्गचक्र आहे, ऋतुचक्र आहे, दिवस जातात दिवस येतात. तसं पाहिलं ना तर माझं एक मत आहे की एक एक वर्ष कमी होत चालतं. 2024 आला गेला, 25 आला जाणार, दिवस बसून राहत नाही. एक एक वर्ष आपल्या आयुष्यातलं कमी होत चालतं. त्यामुळे नवीन वर्षाचं म्हणजे असा विशेष काही आनंद असतो असं नाही, पण नवीन वर्ष लागलंय तर ते वर्ष आपणास सुख, समाधान, समृद्धी, भरभराटीचे आणि ऐश्वर संपन्न जावो. तुमच्यावर कुठलेही विघ्न, कुठलेही काही येऊ नये अशी मी प्रार्थना करते. तर मग आज व्हिडिओ बनवण्याचा हे असं म्हटलं आज आपल्या फॅमिलीला पण, तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि मी आजच्या दिवशीपर्यंत थांबले होते. तुम्हाला तर तुम्ही या अगोदरचे भरपूर व्हिडिओ बघितले असतील, त्यामध्ये मी सांगितलं होता माझा हॉस्पिटल प्रॉब्लेम. तर आजचा 1 जानेवारी हा दिवस जाऊन द्यायचा होता फॅमिलीसोबत आणि मुलाचा वाढदिवस पण होता परवा, त्यामुळे मग म्हटलं की सगळं व्यवस्थित करून आता उद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं आहे. तर मग उद्या सगळ्या टेस्टिंग वगैरे ते करून घेतील, I think insulin चालू करतील, ब्लड टेस्ट आहेत सगळ्या, आणि मग कदाचित परवा म्हणजे शुक्रवारी किंवा शनिवारी ऑपरेशन. तसं मी तुम्हाला कळवेलच, जोपर्यंत मी तुमच्याशी बोलू शकते तोपर्यंत मी माझे व्हिडिओ येत जातील आणि व्हिडिओद्वारे मी तुम्हाला, कारण कुणी काळजीपोटी बघतं व्हिडिओ, कुणी प्रेमापोटी बघतं, कुणी मनोरंजन म्हणून बघतं, तर पण मी तुम्हाला वेळोवेळी जे काय अपडेट असतील तर जोपर्यंत माझ्याकडे मोबाईल असेल आणि जोपर्यंत व्हिडिओ बनवू शकते तोपर्यंत नक्कीच मी तुम्हाला दवाखान्यात जरी गेले ना तरी पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. मला माहिती आहे तुम्ही वाट बघतात आतुरतेने व्हिडिओची, काळजीपोटी वाट बघतात. तर आज माझी अशी इच्छा होती की 1 जानेवारी ही आहे आणि उद्या मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं आहे, त्यामुळे आज आहे ना मला सगळ्या देवांना म्हणजे गावातली जेवढी देव आहेत तर नारळ फोडायचं आणि दर्शन करून यायचं होतं, अशी माझी इच्छा होती. तर आवरून झाले, मग निघालोय आता सगळं देवदर्शन करून येऊया आणि जे गावदेव वगैरे आहे तर तिथे नारळ प्रसाद वगैरे करायचा होता. तर चलो मग जाऊन येते देवदर्शन. आज नवीन वर्षाचंही होईल, उद्या दवाखान्यात जायचं आहे त्या संदर्भात पण देवाकडे साकडं घालता येईल. आणि पुन्हा एकदा आणि इथून मागचे वर्ष 2024 साल किंवा त्याच्या मागचे वर्ष जे तुम्ही असंच प्रेम दिलं, सपोर्ट दिला आणि भरभरून तुम्ही कमेंट्स केल्या आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं मला, तर हे सहकार्य असंच पुढं राहू द्या, याच्यामध्ये कसली कमतरता पडू देऊ नका अशी मी तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा करते. तर मग 2025 साल पण आपल्याला, तुम्हाला, मला एकदम आनंदी आनंद जाओ अशी पुन्हा एकदा विठ्ठलाचरणी प्रार्थना. तर चला मग पुन्हा एकदा माझ्या सर्व सोशल मीडिया फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.